आणि गणपतीचा उत्साह म्हणजे इतका असतो ना हा खूप जास्त, आणि मनाभावापासून करतात. आधी म्हणजे त्याची आगमनाची तयारी ही 10-15 दिवसापासून आपली तयारी असते आणि त्यातल्या त्यात ह्या गोष्टींचा उत्साह म्हणजे हा तर दिसूनच राहिला. एवढे सगळे लोकांचं एवढं म्हणजे उत्साहाने करणं आणि एवढ्या दिवसापासून त्यांची तयारीला लागणं म्हणजे बरंच छान वाटते. आणि आता याच्या पुढे पण जे आहे ते 10 दिवस जातात, ते तर खूप भरमसाठ खुशीनी आणि उत्साहाने मनवणारे आहेत.
या दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आम्ही गणपती दुकान लावलेलं आहे आणि आमच्याकडे दगडूशेठ हलवाई, लालबागचा राजा हे सगळे गणपती आहे. आणि या मागच्या वर्षी प्रमाणे ह्या वर्षी पण आमचा चांगला धंदा होतोय आणि पाण्याने पण साथ दिली यावेळेस. मागच्या वेळेस पाणी म्हणजे आता काल पण आम्ही लावलं होतं, काल खूप पाणी पडला तर गिरायकी काही झाले नाही. यावेळेस गिरायकी चांगले झाले आमचे.
कितीचे माल भरला होता?
आम्ही 50,000 पर्यंत माल भरला होता. आता चालू आहे व्यवस्थित.
आज बाप्पा येत आहे तर अगदीच खूप आनंद होतोय. सगळे डेकोरेशन वगैरे सगळं घरी खूप छान केलेलं आहे. घरी बाप्पांना घरी न्यायचीच खूप हौस येते. आता असं वाटतंय की केव्हा बाप्पा येतात आणि तिथे विराजमान होतात.
खूप आनंद आहे या गणपती उत्सवामध्ये आणि खूप आनंद होत आहे की आज आपण गणपती बाप्पाला घरी नेत आहोत आणि या अनुषंगानं घरामध्ये खूप आनंदी आनंद राहतो आणि सर्व जनतेमध्ये आज उल्हास असा दिसून आलेला आहे. गणपती खूप बाजारामध्ये आलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे गणपती विठ्ठलाच्या रूपामध्ये आहेत, बालाजीच्या रूपामध्ये आहेत. खूप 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 आनंद आहे.
आम्ही दरवर्षी बाजार लाईन इथे भरत असतो, म्हणजे गणपती माल बसत असतो. तर 28-30 अशा 28,000 30,000 या मानाने आम्ही माल भरतो. तर यावर्षी जसे गिरायकी चांगली आहे, सध्या व्यवस्थित आहे.
कोणकोणते गणपती?
दगडू हलवाई आणि अजून पिंडीवरचा शंकरावरचा अशा मूर्त्या आहेत आमच्याकडे.
गणपती बाबाला घरी नेताना खूप छान वाटतं. आम्ही गेल्या 10-12 दिवसापासून गणपतीच्या आगमनाची तयारी करत आहे. घरामध्ये एक उत्साह असतो, नवं चैतन्य असतं, संजीवनी असते आणि एक उत्स्फूर्त स्वागत करतो त्याच्यामुळे गणपतीचं. आणि 10ही दिवस अगदी आनंदात जातात. सगळी फॅमिली आणि सर्व आप्त हे आनंदात असतात.